या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
गोंदिया जिल्ह्यातील आमगाव येथील मोबाईल दुकानाच्या पाठीमागील भिंतीला भगदाड पाडून आत प्रवेश करून पाच लक्ष साठ हजार रुपयांचे मोबाईल व ॲक्सेसरीज अज्ञात चोरट्यांनी पळवलं होतं. ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये हा प्रकार घडला होता. या प्रकरणी आमगाव पोलिसांनी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करत चोरट्यांना पकडण्याकरता पथक नेमलं होतं. पोलिसांचा तपास सुरू असताना झारखंड राज्यातील राधानगर पोलीस ठाणे हद्दीतील पियारपूर गावामध्ये आरोपी असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. आमगाव पोलिसांनी तेथील स्थानिक पोलिसांच्या मदतीनं आरोपींच्या घरी धाड टाकून बांगलादेशामध्ये पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या आरोपी नामे लट्टू शेख वयवर्ष तीस व असरुद्दीन शेख वयवर्ष चाळीस, दोन्ही राहणार झारखंड यांना ताब्यात घेतला. आरोपींकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मोबाईलपैकी दोन मोबाईल फोन हस्तगत करण्यात आले. सध्या आरोपी आमगाव पोलिसांच्या ताब्यात आहे.
आमगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी पवार एजन्सीजमधून गौतम यांचे जे पवार एजन्सी आहे त्याच्यामधून रात्रीच्या वेळेस पाठीमागील बाजूस भगदाड पाडून मोबाईल दुकानामधून मोबाईल व ॲक्सेसरीज चोरून नेलेल्या होत्या. पाच लाख एकोणसाठ हजार रुपयाचा मुद्देमाल त्यावेळेस चोरी गेलेला होता. तर तांत्रिक विश्लेषण आणि मानवी कौशल्याचा वापर करून आपली team A P I Dhaygude, police हवालदार दसरे, ओसी साबळे आणि कठाणे असे झारखंड पश्चिम बंगालमध्ये तपासकामी गेलेले होते. त्यांनी तिथं तपास करून दोन जे मुख्य आरोपी चोरीमध्ये साम-, सामील होते ते दोन आरोपी आणि दोन मोबाईलसह त्यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन आमगाव येथे आणलेले आहे. त्यांना काल अटक करण्यात आलेली आहे. जे जे आरोपी आहेत ते आरोपी हे पोलिसांची खबर लागल्यामुळं, पोलीस आल्याची, पोलीस स्टेशनला आल्याची खबर मिळाल्यामुळं सर्व मोबाईल बंद करून सकाळी बांगलादेशमध्ये पळून जाण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळाल्यामुळं रात्री त्यांच्यावर धाड टाकून त्यांना ताब्यात घेतल्या घेतलेला आहे आणि त्यांना पोलीस स्टेशनला आणून अटक करण्यात आलेली आहे. या पुढचा तपास करून पुढील कारवाई करण्यात येणार आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.